खालापूर खोपोली महसूल मंडळात छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत दाखले वाटप. महसूल सप्ताहाअंतर्गत खालापूर तहसील कार्यक्षेत्रातील छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत तहसीलदार अभय चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली खालापूर तसेच खोपोली येथे शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी आधार कार्ड, आयुष्यमान भारत कार्ड, संजय गांधी योजना, जातीचा दाखला, उत्पन्न दाखला, अधिवास दाखला, नवीन मतदार नोंदणी आणि विविध दाखले वाटप करण्यात आले. महसूल विभागाअंतर्गत राज्यातील सर्वसामान्य जनता, शेतकरी, विद्यार्थी आणि महिलांचे महसूल विभागाशी संबंधित दैनंदिन प्रश्नांचे निराकरण करणे आणि जनतेच्या तक्रारी निकालात काढणे तसेच महसूल प्रशासन अधिकाधिक लोकाभिमुख, कार्यक्षम आणि गतिमान करण्यासाठी राज्यामध्ये यापुढे मंडळ स्तरावर शिबिरांचे आयोजन करण्यात आले आहे. जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या आदेशाने उपविभागीय अधिकारी प्रकाश सकपाळ, तहसीलदार अभय चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिराचे आयोजन करण्यात आल्याचे मंडळ अधिकारी भरत सावंत यांनी सांगितले. यावेळी अव्वल कारकून अशोक सुसलादे, दीपाली पवार, पल्लवी रामटेके, सिंधू शिंदे, शिल्पा थुल, तलाठी दत्ता करसे, जयश्री मोरे, रणजित कवडे, वैशाली बावा, कर्मचारी अरुण हातमोडे, हरी दरोडा, संजू पाटोळे, दीपक कांबळे यांनी नागरिकांना सहकार्य करत दाखल्यांच्या कागदपत्रांची पूर्तता केली. महाराजा मंगल कार्यालय खोपोली येथे प्रांत अधिकारी प्रकाश सकपाळ, तहसीलदार अभय चव्हाण, खोपोली नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील, नायब तहसीलदार सुधाकर राठोड, मंडळ अधिकारी भरत सावंत, माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, माजी नगरसेवक मोहन अवसरमल, शिवसेना शहर प्रमुख संदीप पाटील, उद्योजक विक्रम साबळे, माजी नगरसेवक इंदरमल खंडेलवाल, सूर्यकांत देशमुख उपस्थित होते. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.